गर्दीमुळे.
बोला सचिन भाऊ, जेवढं चालत तेवढं.
यांची चालू राव.
सर्व भाविक भक्तांना रामकृष्ण हरी संत एकनाथ महाराजांच्या षष्टीनिमित्त सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण आहोत पैठण येथील शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या मंदिरात आपण आहोत आणि या ठिकाणी महाराजांचं समाधी मंदिर आहे आणि आपण बघू शकतोय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक भक्त लाखोंच्या संख्येने या ठिकाणी आलेले आपण बघू शकतोय. सर्व तहान भूक विसरून सर्व संसार सोडून या ठिकाणी भाविक भक्त फक्त रामकृष्ण हरीचा जप करत या ठिकाणी आलेले आपण बघू शकतो. हे मूळ समाधी मंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला म्हणजे नाथ महाराजांचीच कृपा झाली असं समजा आणि आपल्याला नाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्याचा योग आला आणि आपण बघू शकतो या ठिकाणी ह्या ज्या रांगा लागलेल्या आहेत जवळजवळ अर्धा ते 1 किलोमीटर पर्यंत ह्या रांगा आहेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या या ठिकाणी विठू नामाचा, ज्ञानेश्वर महाराजांचा, तुकाराम महाराजांचा, एकनाथ महाराजांचा जयघोष करीत या ठिकाणी आलेले आपण बघू शकतोय. आणि हे जे आहे ते समाधी मंदिर या ठिकाणी आहे. हे मूळ एकनाथ महाराजांचं मंदिर आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो अशा पद्धतीच्या दर्शन रांगा या ठिकाणी येत असतात आणि ह्या रांगा जवळजवळ अर्धा ते 1 किलोमीटर पर्यंत पाहायला आलेल्या आहेत.
जायचं तुम्हाला
जवळजवळ 8 ते 10 घंटे या ठिकाणी बारीमध्ये थांबल्यानंतर या ठिकाणी महिलांची अशी वेगळी लाईन आपण बघू शकतोय आणि पुरुषांची अशी आपण लाईन बघू शकतोय या ठिकाणी.
इकडूनच घ्यावं लागतं.
आणि अत्यंत आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. हे मूळ एकनाथ महाराज यांचं जे समाधी ज्या ठिकाणी आहे ते समाधी मंदिर आपण बघू शकतो.
ठेवा पण
आज एकनाथ महाराजांची षष्ठी निमित्त या ठिकाणी आलेलो आहोत आपण. हिम्मतला दाखवा, लाईव्ह चालू.
हे धरा बरं असं.
तर आपण ही समाधी आता बघू शकतोय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांची समाधी.
शांतिब्रह्म महाराजांच्या या ठिकाणी आता नाही नाही आलोच घ्या. लाईव्ह प्रक्षेपण आपण या चॅनलच्या माध्यमातून बघतोय. नॅशनल मीडिया ज्या असतील त्या हे प्रक्षेपण करू शकत नाही, जे प्रक्षेपण आपण या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. मी जे भाविक भक्त हा लाईव्ह बघताय त्या सर्वांना विनंती, आपण बघू शकतोय संत शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं हे समाधी मंदिर आणि मूळ या ठिकाणचे हे या ठिकाणचे गोसावी पुजारी आपण पूजा करताना आपण बघू शकतोय.
ठीक आहे, thank you.
त्यांना कळणार नाही. तर हे मूळ मंदिर आपण बघू शकतोय. दर्शन घेतलं का तुम्ही?
हो, घेतलं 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 ना.
तिथून घेतलं का? हा चल, मी घेतो. एक मिनिट हे जरा,
हा घे.
एक मिनिट मला घ्यावं द्या दर्शन इथून.
हे संत एकनाथ महाराज यांच्या समाधीचे थेट दर्शन झालेलं आहे
नाही, मी ते लाईव्ह करत बसलो. तर या ठिकाणी आपण आता दर्शन घेतलेलं आहे आणि
आणि हा एक रस्ता आहे बाहेर पडण्याचा शॉर्टकट.
या ठिकाणी आपण बघू शकतो आता हे फुगडी आपण बघू शकतोय, जे या दरबारामध्ये फुगडी घालण्याला विशेष महत्व आहे. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग ज्या पद्धतीने म्हणलं जातं त्या
फोटो काढा त्यांना. मी लय सारखं व्हिडिओ बघतो. मी पोरायला आज मंदिरात ऐकलं तर आम्ही माझ्या खांद्या हात
नाही हो, तुमचं वय जास्त आहे.
मी लय मानतो ना.
तर आपण बघू शकतोय या ठिकाणी कोणतं गाव आहे तुमचं?
मुगगाव तालुका, दत्तात्रय लक्ष्मण भवर, मुक्काम पोस्ट मुगगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
पाटोदा तालुक्यातून हे वारकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आपले नेहमी व्हिडिओ बघतात आणि या ठिकाणी आलेले.
दत्तात्रय भवर.
काय अनुभव आला तुम्हाला, म्हणजे वारीला येण्याचा काय तुमचा म्हणजे अनुभव आहे?
हा आनंद हे एकनाथ महाराजाचे आपण नेहमी पहिल्यापासून सेवा करीत राहत असतो त्यांची.
दिंडीत आले का?
दिंडीमध्ये आलो.
कोणत्या महाराजाची दिंडी?
रामदास महाराज खोटे मुगगावकर.
तर दिंडीमध्ये रामकृष्ण हरीचा जप करत आपण जे सांगतोय ना की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी दिंडी येत असतात.
हा
देह भान विसरून संसाराचा विचार न करता या ठिकाणी आपण बघू शकतोय हे आलेले माणूस.
गावाला ना आमच्या.
हे का?
हा हे नाही आहे तुमचे ये ना, हे नाही तुमचे हिर व्हॅन येत.
बर बर, या ना या ना या. अरे पाटील, तर आपण बघू शकतो या ठिकाणी अशा पद्धतीने म्हणजे हे प्रेम जे मिळतंय समाज बांधवातर्फे आणि वारकऱ्यांना जात नसते या ठिकाणी. 18 पगड जातीचे आणि 12 बलुतेदार यांना फक्त वारकरी संप्रदाय हाच पंथ असतो. कुणी कुणाची जात विचारत नाही. भगवी पताका जर बघितली आणि रामकृष्ण हरी बघितलं, आता हे बघू शकतोय, इकडे दाखवा ना, हे बघ आपण बघू शकतोय अशा पद्धतीचं या ठिकाणी म्हणजे देवाच्या मंदिरात गाभाऱ्यात आल्यानंतर जी देहभान विसरून जातो त्या पद्धतीचा अनुभव आपण या ठिकाणी बघू शकतोय. पाठीमागे आपण गोदावरी चला
आमच्या मोबाईल येईन करायला.
चालू आहे ना, ते काय चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
आमच्या मोबाईल माझा नंबर देऊ का?
चॅनलचं नाव वारकरी कीर्तन कार्यक्रम.
हे मराठी हॉटस्पॉट गावरान माहिती छान चालू.
महाराज आपल्या मठाला आता महाराज आळंदीचं एवढं प्रचंड बांधकाम चालू आहे, इथं बसलेले क्वचित लोक असतील आळंदीसाठी देणगी दिलेली असं नाही.
तर या ठिकाणी आपण बघू शकतोय आता हे जे कीर्तन चालू आहे याच्या पाठीमाग ही गोदावरी आहे.
बाबांचं आळंदीच्या
ते जे लाईट दिसते ते लाईट दाखवा, ते धरणाचे लाईट आहे, ते जायकवाडी धरणाचे लाईट आपण बघू शकतोय.
द्यायचा
आणि मूळ मंदिराच्या म्हणजे समाधी मंदिराच्या एक्झॅक्ट पाठीमागे हे जे कीर्तन चालू आहे.
पण ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी दिल्याशिवाय
आता ही दिंडी जी आहे श्री गुरु बंकट स्वामी महाराज फड, म्हणजे ही निनगुर बीड या ठिकाणून आलेली आहे.
आळंदीची प्रचंड
आपण बघू शकतोय अशा हजारो दिंडे या ठिकाणी आलेले आहेत.
सगळ्यांनी माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही जर 10 रुपये दिले ना स्वामी तुम्हाला 1000, तुम्ही जर लाख स्वामी तुम्हाला 10 लाख, तुम्ही काहीच नाही दिलं टेन्शन घेऊ नका, फक्त कापसाचा भाव कमी होईल, बाकी काय.
प्रत्येक दिंडीमध्ये इतके भाविक भक्त आलेले आहेत. ज्याप्रमाणे पंढरीच्या पांडुरंगाला लोक दर्शनाला येते त्या पद्धतीचं या ठिकाणी. हा परवा या. हा
पण तुम्हाला सांगतो दिल्याशिवाय राहू नका, कारण गुरुवारी रामारी बाबांचं स्वप्न होतं आळंदीचं बांधकाम प्रचंड झालं पाहिजे, पण ते काय त्यांच्या नशिबात नव्हतं असं म्हणलं तरी हरकत नाही.
असं चला पुन्हा स्टॉप करू.
त्यांच्या काळात इच्छा असूनही त्या काळात झालं नाही, पण त्यांची पुण्य, रामारी बाबांचं पुण्य, गुरुवारी सुद्धा बाबांचं पुण्य आणि बंकट स्वामींचा आशीर्वाद आणि ज्यांच्या हाताने जे होतंय ना काम त्यांच्याच हाताने होत असते बरं.
हा पुढं ऐका एक मिनिट, जरा असं नाही तुमचं या ना. तर सर्वांना एक विनंती आहे, या ना या.
हे सगळे विकासाचे कामं गुरुवारी लक्ष्मण बाबांच्या हाताने व्हायचे असावे
तर आपण या पूर्ण षष्ठी सोहळ्याचं, पैठणच्या नाथ महाराजांच्या षष्ठीचं फार मोठं महत्व आहे.
भव्य भव्य तयार होते बरं का शाहीर महाराज, तुम्ही सुद्धा काही द्या, वरचे पोते सिमेंट
ज्या लोकांना माहित नाही त्यांना शेअर करा. आपण पूर्ण लाईव्ह प्रक्षेपण म्हणजे प्रत्येक आपण दिंडीत जाणार आहोत तिथलं त्या लोकांचे अनुभव कशा पद्धतीने ते लोक येतात आपण त्याचं पूर्ण लाईव्ह करतोय.
दिले मला म्हणा माहिती ना, गरीब माणसं थोडेसे आपल्यासारखे
कुणी कुठेही जाऊ नका, कंटिन्यू आपलं हे चॅनल बघत राहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा.
स्लॅब पडणार
रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. जय शिवराय.
कुणीतरी सिमेंट फिमेंट काय करायचं असलं.